एकूणच ज्या भेटीची गेले 7-8 दिवस चर्चा होती ती भेट अखेर शुक्रवारी अलास्कामध्ये पार पडली. अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प आणि रशियन अध्यक्ष पुतीन हे 7 वर्षानंतर पहिल्यांदाच भेटले. सुमारे 3 तास दोघांमध्ये चर्चा झाली. त्यांच्या भेटीचा अजेंडा होता रशिया युक्रेन युद्धविरामावर तोडगा काढण्याचा. मात्र या पहिल्याच भेटीत युद्धबंदी होईल अशी कुणालाही सुतरामही शक्यता वाटत नव्हती आणि झालंही तसंच. मात्र ही भेट चांगली झाली, सकारात्मक झाली. पण म्हणजे नेमकं काय घडलं? जगासाठी, विशेषतः भारतासाठी या भेटीतून काही हाती आलं का? पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. ट्रम्प पुतीन भेट का नाही झाला युद्धविराम? पुन्हा भेट होणार की पहिले पाढे 55च? भारताला दिलासा मिळाला का? अलास्काच्या एल्मंडॉर्फ रिचर्डसन लष्करी तळावर शुक्रवारी एक ऐतिहासिक भेट पार पडली. रशियाने युद्ध थांबवलं नाही तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल असा ट्रम्प यांनी इशारा दिला आणि पुतीन यांना भेटीसाठी आमंत्रण दिलं. भेटीपूर्वी पुतीन यांच्या विरोधात आक्रमक दिसणारे ट्रम्प प्रत्यक्ष भेटीवेळी बरेच उत्साही आणि आनंदी दिसले. पुतीन यांच्याशी त्यांची सौहार्दपूर्ण भेट सगळ्यांच्या नजरेत आली. मात्र तरीही भेटीत प्रत्यक्ष काय घडतंय याकडे सारं जग डोळे लावून बसलं होतं. दोघं काय सांगतात याकडे कान टवकारून बसलं होतं आणि दोघांनी भेटीनंतर काय सांगितलं ऐका.
Российско-американские встречи в верхах <clears throat> 4 лет.
मी अध्यक्ष ट्रम्प यांच्याशी सहमत आहे. त्यांना युक्रेनची सुरक्षा अपेक्षित आहे आणि अर्थातच युक्रेनची सुरक्षा देखील सुनिश्चित केली पाहिजे.
Большой шаг. Минувший период был очень непростой для двусторонних отношений.
अर्थात आम्ही यावर काम करण्यास तयार आहोत आणि मला आशा आहे की आम्ही ज्या समजोतीवर पोहोचलो त्यामुळे आम्हाला त्या ध्येयाच्या जवळ जाता येईल आणि युक्रेनमध्ये शांततेचा मार्ग मोकळा होईल.
И, скажем прямо, мы скатились до самой низкой точки серьезного и это не идет на пользу странам и миру.
आम्हाला अपेक्षा आहे की कीव आणि European राजधान्या हे सर्व रचनात्मक पद्धतीनं समजून घेतील आणि कोणतेही अडथळे निर्माण करणार नाहीत.
Очевидно, что рано или поздно нужно было выправлять ситуацию, переходить к диалогу.
चिथावणी देऊन किंवा पडद्यामागील कारस्थानांद्वारे उद्योन्मुख प्रगतीमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करणार नाही.
И в этом плане личная встреча глав двух государств реально назрела.
There were many, many points that we agreed on, most of them, I would say, a couple of big ones that we haven't quite gotten there, but we've made some headway.
आमचं अनेक गोष्टींवर एकमत झालं. त्यापैकी बहुतेक मी म्हणेन की काही गोष्टी मोठ्या आहेत ज्यांच्यापर्यंत आपण अजून पोहोचलो नाही, परंतु आपण थोडी प्रगती केली आणि हो, अद्याप कोणताही करार झाला नाही.
So there's no deal until there's a deal. I will NATO in a little while.
मी काही वेळातच नाटोला फोन करेन आणि मी अनेक संबंधित लोकांशी बोलेन आणि अर्थातच मी अध्यक्ष झेलेन्स्कींनाही phone करेन आणि त्यांना आजच्या या भेटीबाबत माहिती देईन.
I will call up the various people that I think are appropriate, and of course call up President Zelensky and tell him about today's meeting.
पण निश्चित या भेटीतनं काही ना काही चांगलं सकारात्मक हाती आलंय.
So ultimately up to them,
दररोज युद्धात हजारो लोक मारले जात आहेत आणि ते आम्हाला थांबवायचं आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत.
Marco and Steve and some of the great people from the Trump administration who
थोडक्यात दोघांनीही भेटीत त्यांनी नेमकी काय चर्चा केली यावर कोणतीही स्पष्ट माहिती दिली नाही. मात्र दोघांच्या देहबोलीवरून तरी ही बैठक सकारात्मक झाली एवढंच हाती आलंय. शिवाय आता चेंडू युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्कींच्या कोर्टात गेलाय असंही ट्रम्प यांनी सांगितलंय. त्यामुळे कदाचित सोमवारी ट्रम्प आणि झेलेन्स्की यांची भेट होऊ शकते.
झेलेन्स्की आता काय भूमिका घेतात हे पाहू, असंही ट्रम्प म्हणाले. अर्थात या बैठकीनंतर तात्काळ युद्धबंदी होईल अशी कोणाचीही अपेक्षा नव्हती. मात्र जेव्हा युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की ट्रम्प यांना भेटायला व्हाईट हाऊसला आले होते, तेव्हा ट्रम्प यांनी ज्या आवेशानं त्यांना दरडावलं होतं त्यापैकी कोणतीही कठोर भाषा त्यांनी पुतीन यांच्यासमोर वापरली नाही. भेटीआधीचा त्यांचा आक्रमकपणा भेटीवेळी कुठेही दिसला नाही. मात्र आता पुढच्या अशाच बैठकांची सुरुवात या बैठकीनं होईल अशी आशा मात्र त्यांनी व्यक्त केली आहे. तर पत्रकार परिषदेत दोघांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देणं टाळलं. उलट जेव्हा पुतीन यांना युक्रेनमधील नरसंहार कधी थांबणार असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया होती पहा.
President Putin, why should President Trump trust your word now?
दरम्यान रशियावर आता अधिक निर्बंध लादण्याची गरज नाही असंही ट्रम्प यांनी बोलून दाखवलं. त्यामुळे त्यांची रशियाविरोधी भूमिका मवाळ झाल्याचंच दिसलं. शिवाय यावेळी भारताबाबतही त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय.
To that would have been part of the consequences.
कारण आज जी बैठक झाली त्यानंतर मला काही अतिरिक्त टॅरिफ लावावा लागणार नाही. कदाचित मी तो लावेन किंवा लावणारही नाही, किंवा कदाचित 2 ते 3 आठवड्यानंतर मी त्यावर विचार करेन. मात्र आता लगेच त्यावर विचार करण्याची गरज नाही आहे.
The meeting went very well.
तर रशियानं त्यांचा मोठा तेल खरेदीदार ग्राहक गमावलाय हे सांगायलाही ते विसरले नाही. यातून त्यांनी भारतालाही इशारा देण्याचा प्रयत्न केलाय.
Well, he lost an oil client, so to speak, which is India, which is doing about 40% of the oil.
असं म्हणता येईल की त्यांनी त्यांचा तेल खरेदीदार गमावलाय. म्हणजे भारत जो त्यांच्याकडनं 40% कच्चं तेल खरेदी करत होता आणि चीनही बरंच तेल खरेदी करत होता, मात्र आता तसं काही होईल असं मला वाटत नाही.
China, as you know, is doing a lot, and others have another few countries. And if I did what's called a secondary sanction or a secondary tariff, others have another few countries.
आणि मी जे secondary टॅरिफबद्दल बोललो ते त्यांच्यासाठी हानिकारक असेल आणि मला जर ते करावं लागलं तर मी करेनही, मात्र कदाचित मी सेकंडरी tariff लावेन असं वाटत नाही.
And if I did what's called a secondary sanction or a secondary tariff, it would be, very devastating from that standpoint. If I have to do it, I'll do it. Maybe I won't have to do it.
Trump यांनी अखेर त्यांच्या स्वभावाला जागत पुन्हा एकदा आपल्या आधीच्या विधानांवरून माघार घेतली आहे. आता पुढील 2 ते 3 आठवडे तरी भारतावर किंवा इतर ब्रिक्स राष्ट्रांवर किंवा रशियावरही अतिरिक्त टॅरिफ लागणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय आता या बैठकीनंतर पुन्हा दोघांची बैठक होऊ शकते. त्यामुळे अलास्कामधल्या बैठकीनंतर जागतिक राजकारणासाठी, व्यापारासाठी एक आशावाद निर्माण झालाय. मात्र एकीकडे अलास्कामध्ये ही बैठक पार पडत असताना युक्रेनवरील रशियन हल्लेही सुरूच होते. थोडक्यात युद्धबंदी झालेली नाही. ट्रम्प यांनी युक्रेननं नाटोत समाविष्ट होण्याचा विचार सोडावा असंही सुचवलंय. त्यामुळे अलास्का बैठकीदरम्यान जगानं दोन्ही नेत्यांचा उत्साह पाहिला, दोघांचा जिव्हाळा पाहिला. त्यावरून ही भेट खरंच युद्धविरामासाठी होती का? जर होती तर त्या दृष्टीनं नेमकी काय चर्चा झाली याबाबत माहिती का दिली नाही? चेंडू झेलेन्स्कींच्या कोर्टात म्हणजे पुन्हा झेलेन्स्कींनाच लक्ष्य केलं जाणार का? आणि ही बैठक केवळ फार्स होती का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. मात्र त्याचवेळी या बैठकीतून कोणताही ठोस तोडगा हाती आला नाही एवढंच म्हणावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.
दरम्यान या भेटीवेळी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत रशियन अध्यक्ष पुतीन यांनी ट्रम्प यांचा चांगलाच पर्दाफाश केला. पुतीन यांनी ट्रम्प सत्तेत आल्यापासून अमेरिका रशिया व्यापारात वाढ झाल्याची माहिती दिली. आता रशियावर अमेरिकेनं युद्ध सुरू झाल्यापासून निर्बंध लादलेत आणि जे देश रशियाशी व्यापार करतात त्यांच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला.
Холодной войны, и это не идет на пользу ни нашим странам, да, и миру в целом. Очевидно, что рано или поздно нужно было выправлять ситуацию, переходить от конфронтации к диалогу.
Trump यांनी तर अलीकडे रशियावर सेकंडरी टॅरिफची घोषणाही करत रशियाच्या व्यापार भागीदारांचं टेन्शन वाढवलं होतं. विशेषतः भारताला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आणि भारतावर 50% टॅरिफ लादलाही.
И в этом плане личная встреча глав двух государств реально назрела.
Bharat रशियाकडून तेल खरेदी करून युद्ध सुरू ठेवण्यास हातभार लावत असल्याचा आरोप Trump यांनी केला होता.
Incidentally, when the new administration came to power, bilateral trade started to grow.
एक प्रकारे Ukrainian नागरिक मरत असताना भारत नफेखोरीत गुंतलाय असाही आरोप त्यांनी केला होता.
It's so very symbolic. Still, we have,
भारतानं मात्र या आरोपांचा इन्कार करत अमेरिका आणि रशियातील व्यापाराची आकडेवारीही जाहीर केली होती.
Холодной войны, и это не идет на пользу ни нашим странам, да, и миру в целом.
मात्र आता भारतानं जाहीर केलेल्या आकडेवारीला पुतीन यांच्या विधानामुळे मोठं पाठबळ मिळालंच, शिवाय अमेरिकेचा पुन्हा एकदा पर्दाफाश झालाय.
Очевидно, что рано или поздно нужно было выправлять ситуацию, переходить от конфронтации к диалогу.
पाहूया Putin काय म्हणाले.
И в этом плане личная встреча глав двух государств реально назрела.
Incidentally, a growth of 20%. As I've said, we have a lot of dimensions for joint work.
जेव्हापासून अमेरिकेत नवं प्रशासन सत्तेत आलंय, तेव्हापासून अमेरिका रशियामधील द्विपक्षीय व्यापार 20 टक्क्यांनी वाढलाय.
It is clear that the U.S. and Russian